ह्याला 2-3 दिवस झालेला आहे. गहू भिजू घातले होते गाईस, तर आता हे गहू पण भिजलेले आहेत. हे बघा, बघितलं का, गहू भिजलेत आपले एकदम मस्त. खायला चिक पाहिजे हो, कुरड्या पापड नाही, खायला चिक पाहिजे खायला. पुण्या मुंबईला कशाला आपण इथं छोटे छोटे घर. हे बघा गाईस, ह्या बघा, तर वाटून शानी चिक बनवलेला आहे. हे बघा गाईस, मी काय केलं आहे, गव्हाचा चीक काढलेला आहे. मला खूप आवडतं बघा. गावाला आम्ही कुरडया पापड्या घालताना खायचा ना दूध साखर टाकून. तर मग मी काय केलं आहे, चीक शिजवायला लागले. या गव्हाचा चीक काढला आहे बघा, मी काल काढला होता. मग पाणी त्यातलं काढून टाकलं आणि ह्या बघा आता साखर टाकून दूध टाकून खायचं मला खूप आवडतं या. कोणाकोणाला आवडतं आहे गव्हाचा चीक? पुण्याला आहे ना इकडं, पुण्याला इकडं आपण कुठं घालू शकत नाही कुरडया पापड्या, गावाला घालू शकतो. तर असा प्रॉब्लेम आहे. म्हणून शनी ह्या बघा आपलं खाऊ वाटलं की भिजू घालायची 2-3 दिवस मिक्सरमधून वाटायचे, मोठ्या चाळणीनं चाळायचं, पिळायचं, पुन्हा वडणीनं गाळायचं, रात्रभर ठेवायचं, वरलं पाणी काढून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी मग ते पाणी ते चिक मग शिजवून खायचा. मग मला लय आवडते, तुम्हाला आवडते का? कमेंट करून सांगा.